सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ काशी साहित्य कला उत्सव पुण्यातील प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूल आणि नवभारत निर्माण समितीच्या वतीने हिंदी पंधरवाड्याच्या निमित्ताने आयोजित बनारस लिट फेस्टिवल पुण्यात आयोजित करण्यात आला होता. उद्घाटन सत्रावेळी सिने अभिनेता Yashpal Sharma, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, मानव विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर विजय खरे, रसायनशास्त्र विभागाचे doctor Avinash Kumbhar, Priyadarshini group of स्कूलचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र सिंग, हिंदी विभागाचे प्रमुख डॉक्टर सदानंद भोसले, काशी साहित्य कला उत्सवचे सचिव ब्रिजेश सिंग, प्रसिद्ध शायर Madan Mohan Danish, media theme and research सेंटरचे प्रमुख शशीभूषण तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. बनारस लिट फेस्टिवलच्या माध्यमातून पुणे व काशी येथील साहित्याचे आदान-प्रदान होणे ही अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. मात्र चित्रपटासारख्या माध्यमांमध्ये दर्जेदार साहित्यकृतीचा हव्या तेवढ्या प्रमाणात अंतर्भाव केला जात नाही ही वस्तुस्थिती असली तरी काही निवडक चित्रपट दिग्दर्शक चित्रपटात साहित्याला सामावून घेत आहेत, असे मत प्रसिद्ध अभिनेता Yashpal Sharma यांनी व्यक्त केले.
लिटरेचर फेस्टिवल का अब 3 साल से बनारस में चल रहा था, तो अभी पूना में शिफ्ट हुए, दोनों मिल करके कर रहे हैं, कोलैबोरेट कर रहे हैं। ये जो प्रोग्राम है इसमें मुझे भी बुलाया गया है। बहुत सारे शिक्षाविद, बहुत सारे विद्वान, बहुत सारे लोग बनारस के, काशी के और यहाँ के पूना के इसमें शामिल हैं। काफ़ी सारे कवि भी इसमें शामिल हैं और कुछ बातचीत का हिस्सा भी है जो कि अभी शुरू होगा। तो मुझे I am feeling very lucky और बहुत अपने आप को मैं गर्वित और भाग्यशाली महसूस कर रहा हूँ कि ऐसे इतने बढ़िया एक इंटेलेक्ट कह लीजिए, बुद्धिजीवी प्रोग्राम कह लीजिए, या शिक्षा के नज़रिए से भी बहुत अच्छा प्रोग्राम, साहित्य के नज़रिए से बहुत अच्छा प्रोग्राम, सिनेमा के नज़रिए से बहुत अच्छा प्रोग्राम, थिएटर रंगमंच के लिए बहुत अच्छा प्रोग्राम, संगीत के लिए, तो सब चीज़ों को मिला जुला करके ये एक बहुत अच्छी एक शुरुआत है। और इसके बाद मुझे मालूम है कि वातायन जो है इसका नाम इसलिए भी रखा गया है क्योंकि ये सिर्फ और सिर्फ पूना में नहीं, काशी में नहीं, अब पूरे इंडिया के शहरों में जाएगा, हर साल अलग अलग शहरों में। तो
बनारस लिट फेस्ट वाराणसी म्हणजे आपलं सांस्कृतिक धरोहर आपल्या भारताचाही म्हटलं तरी असं चुकीचं ठरणार नाही आणि पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर. ह्या दोघं शहरांचं एकत्र करून जी सांस्कृतिक धरोहर आम्ही पुण्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, विद्येच्या माहेरघरामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या कार्यक्रमामार्फत आपण जी आपली सांस्कृतिक परंपरा आहे, लिटरेचर आहे, कवी संमेलन आहे, जे आपल्याकडे सांस्कृतिक ट्रेजर आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक आमचा ध्यास आहे.
भारत के अन्य नगरों में भी अपनी साहित्यिक परिचर्चा को और अपनी संस्कृति को आगे बढ़ाने का कार्य करें, तो सबसे पहले हम लोगों का पुणे शहर का ख्याल आया, क्योंकि पुणे शहर की भी अपनी एक सांस्कृतिक विरासत है। भक्तिकाल से लेकर के आज तक एक अच्छा आपने योगदान दिया है, चाहे वो संत तुकाराम रहे हों, संत ज्ञानेश्वर जी रहे हों, या जो हमारे जो नए भारत की नींव रखने वाले बाल गंगाधर तिलक जी रहे हों, तो वो सब पुणे से रहे हैं। और पुणे और काशी का एक और रिश्ता है। जो पेशवा यहाँ के रहे, उनका बनारस से एक बड़ा दिल का रिश्ता था और आप लोग को ये सारी चीजें पता है।
दोन मोठी शहर पुणे आणि काशी एकत्र जोडले जात आहे आणि त्याच्या मागचं जे कारण आहे ते खूप महत्त्वाचं आहे की लिटरेचर, कारण मी लिटरेचरचा नाही आणि मी अभिनेते साहेबांना आत्ताच सांगितलं की ते याच्या आधी त्यांनी इथे शूटिंगही केलं, पण मी सिनेमा बघत नाही, मला त्यातलं काहीच कळत नाही, कारण मी फिजिक्सचा आहे आणि मी ॲबस्ट्रॅक्ट बोलतो, ॲबस्ट्रॅक्ट काम करतो, पण कारण मला इक्वेशन असल्याशिवाय त्याच्या मागे कळत नाही माझं ते, तो माझा विषय आहे. पण याची एक भूमिका असते ज्याच्यामध्ये तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो. आपल्याला माहितीच आहे की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, पुण्याला IT hub आहे, पुण्याला ऑटो हब आहे आणि पुण्याला आता bio design, bio engineering hub म्हणून नवीन त्याला ओळख मिळते आहे. तसंच काशी शहर हे फार जुनं शहर आहे, 5000 वर्षापूर्वीचं आहे, तिथली वेगळ्या प्रकारचं तिथलं कल्चर आहे आणि हे दोन कल्चरल सिटी, एक जे भारत देशाचं सांस्कृतिक राजधानी आहे आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी एकत्र येत आहे, ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे लिटरेचरचं आदानप्रदान होईल आणि आपण हे चांगल्या प्रकारे एकमेकांशी जोडले जाऊ.